नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कुरकुरीत असे कारल्याचे काप बनवायला सोपी अशी रेसिपी आहे. जेवणासोबतही तोंडी लावण्यासाठी खाऊ शकतो, शिवाय प्रवासातही एक 3 ते 4 दिवसासाठी घेऊन जाऊ शकतो आणि फ्रीजमध्येही एक आठवडाभर हे काप मस्त राहतात. अगदी सोप्या पद्धतीने चटपटीत आणि कुरकुरीत असे काप बनवायला सुरुवात करूया. तर कारल्याचे कुरकुरीत असे काप बनवण्यासाठी इथे मी एक पाव किलो एवढे हे कारले घेतले. मस्त असे ताजे हिरवेगार फ्रेश पाहून कारले घेतले. जे पावसाळ्यात छोटूसे कारले येतात तेच घेतले आहे. तुम्ही ते मोठे लांब कारलेही नेहमीचे घेऊ शकता. आता कारले आपण चिरून घेऊयात. तर आधी मी सुरुवातीला 2 भागात चिरून असे याच्या आपण लांब फोडी करून घेऊयात किंवा यापेक्षाही अगदी असे हे पहा, अगदी पातळसरसुद्धा तुम्ही काप करून घेऊ शकता. मी लांब काप करून असे हे मध्ये 2 भागांमध्ये तुकडे करून घेतले या पद्धतीने. तुम्ही हवं तर असे पातळसर आणि लांब एवढ्या फोडीही ठेवू शकता. तर असे मी सर्व काप लांब फोडींमध्ये आणि मध्ये तुकड्यांमध्ये करून घेतले या पद्धतीने. असे कारले चिरून घेतले आणि याचे काप करून घेतले. कारल्याचे जे बी होतं ते आपोआपच निघतं, सर्व काढून टाकलं आणि सर्व कारले असे तुकड्यांमध्ये करून घेतले. आता हे कारले आपण एक मीठ आणि हळद लावून मुरण्यासाठी ठेवूयात. तर इथे मी एक अर्धा ते पाव चमचा एवढी हळद घातली, त्याचबरोबर अर्धा ते 1 चमचा एवढे मीठ घालून मस्त हे हळद मिठात मिक्स करून घेऊयात आणि हळद मीठ याला चांगलं लावून घेतलं कारल्याला. आता एक 15 ते 20 मिनटं किंवा वेळ असेल तर अर्धा ते 1 तासही ठेवू शकता. आता एक 10-15 मिनटं हे कारलं असंच मुरतंय तोपर्यंत इथे आपण एका प्लेटमध्ये बारीक असा रवा घेऊयात. तर एक 2 ते 3 चमचा एवढा आपण रवा घेऊयात. हवं तर तुम्ही तांदूळाची पिठी किंवा मक्याचं पीठही यात मिक्स करू शकता. मी फक्त रवाच घेतला आहे. त्यानंतर आता यात पाव चमचा एवढी हळद घातली, अगदी पाव चमचापेक्षा कमी मिरची पूड आणि सोबतच अगदी थोडंसं मीठ या रव्याच्या चवीपुरतंच. आणि आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. चांगलं मिक्स केल्यानंतर आता हे थोडंसं आपण बाजूला ठेवूयात आणि त्यानंतर आता कारल्याच्या कापसाठी आपण इथे पावडर मसाले घेऊयात. तर एका प्लेटमध्ये पुन्हा 1 चमचा एवढे लाल मिरची पावडर किंवा जेवढे कारल्याचं प्रमाण असेल तेवढं लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. एवढ्या कारल्यांसाठी मी एवढे असे हे मसाले घेतले आहेत. तर 1 ते 1.5 चमचा मिरची पावडर, 1 ते 1.5 चमचा एवढी धनेपूड, अर्धा ते पाऊण चमचा जिरेपूड, अर्धा चमचा एवढा गरम मसाला किंवा सब्जी मसालाही घेऊ शकता, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ. आता हे कोरडे मसाले एकसारखे मिक्स करून घेऊयात. हवं तर तुम्ही यात आले लसूण पेस्टही घालू शकता किंवा लसूण खात नसाल तर फक्त आल्याची पेस्टही यात मिक्स करू शकता. त्यानंतर मी इथे पोहे खाण्याचे 1 ते 1.5 चमचा एवढे तेल घातले.
किंवा मिरची, आले, लसूण, कोथिंबीरचाही ठेचा करून यात मिक्स करू शकता. तर फक्त पावडर मसाले आणि तेलच मी सर्व मिक्स करून घेतलं. आता हे मसाले आणि रव्यातही आपण थोडंसं हळद, मीठ, तिखट मिक्स केलं होतं. तर रवा आणि मसाले बाजूला करूयात थोडेसे. आणि जे आपण कारले चिरून घेतले होते, मीठ हळद लावून ठेवलेले कारले होते, ते 15-20 मिनटं मुरले आहेत, एका खोलगट भांड्यात घातले. आणि आता ह्या कारल्यातील सर्व कळवट पाणी आपण असं पिळून काढून टाकूयात. हे पहा, या पद्धतीने कारल्यात जे कळवट पाणी आहे मिठाचं ते सर्व निघून जातं. अजिबात कारलं कडू लागत नाही, मग ते कुठलंही कारलं असू देत, मोठं लांब कारलं असेल ते सुद्धा या पद्धतीने पिळून घेतलं तर अजिबात कडू लागत नाही. तर सर्व कारली अशी मी पिळून घेतली आणि काढून टाकलं यातील कळवट पाणी. कडक असे पिळायचे. तर हे पहा, एवढं असं हे कळवट पाणी निघालं. आता यात पुन्हा नवीन पाणी घेतलं आणि कारल्याला जे जास्तीचं मीठ लावलेलं होतं तेही मग निघून जाईल म्हणून एक 2 ते 3 पाण्याने स्वच्छ कारली अशी चोळून घेतली आणि पुन्हा पिळून एका प्लेटमध्ये ठेवली. तर सर्व कारली धुवून अशी पिळून घेतली. आता पुन्हा खोलगट भांड्यात ही कारले घालूयात आणि यात जो आपण मसाला बनवून घेतला होता पावडर मसाले ते घालूयात सर्व. आता सर्व मसाल्यामध्ये कारली मस्त मिक्स करून घेऊयात किंवा हाताने सुद्धा हा मसाला मस्त असा कारल्याला लावून घ्यायचा. या पद्धतीने सर्व कारल्याला मी हे पावडर मसाले लावून घेतलेत. आणि जो आता आपण मीठ हळद लावून रवा केलेला होता, तिखट रव्यामध्ये ही कारल्याची फोड एक एक अशी ही घोळून घ्यायची किंवा 3 ते 4 कारलीही अशी या रव्यामध्ये घोळून घेऊ शकता. हवं तर तुम्ही यात तांदळाची पिठी आणि मक्याचं पीठही घालू शकता. तर सर्व कारली अशी मी यात मिक्स करून घेतली किंवा अशीही मसाल्यातील कारलेही तळून घेऊ शकता. नाही रव्यात घातले तरीही कुरकुरीत होतात, पण रवा लावला की अजूनच यात थोडंफार जो ओलावा असतो मग तोही कमी होऊन जातो, म्हणून मी थोडंसं रव्यामध्ये घोळून घेतले. आणि आधीच गॅसवर कढईत तेल गरम करायला ठेवलं होतं. मध्यम आचेवर मध्यम असं तेल गरम झालं की कारल्याचे काप सोडूयात. गॅस जास्त मोठ्या आचेवरही करायचा नाही किंवा अगदीच मंद आचेवरसुद्धा नाही, मध्यमच आच ठेवायची, म्हणजे मस्त असे कारले तळले जातात आणि कुरकुरीत असे हे काप होतात. तर थोडेसे चमच्याने आधी उलटपालट करून घेतले आणि मध्यम आचेवर अशी लालसर रंग लाल व्हायला आला की काढून घेतले. तर मस्त अशी कुरकुरीत काप आपले तळले जात आहे. तर दुसरीही बॅच मी याच पद्धतीने सोडून घेतली. चमच्याने थोडंसं असं उलटपालट करायचं, एकावर एक कारलं असतं ते सुद्धा मग सुटसुटीत होतात. आणि पुन्हा झारणीने उलटपालट करून मस्त अशी ही कारल्याची काप तळून घेऊयात.
रंग बदलायला लागला, थोडासा लालसर रंग घेऊनच मग काढायचे. तर हे पहा, या पद्धतीने दुसरीही बॅच आपण कुरकुरीत होऊन काढून घेतली आणि शिल्लक राहिलेले थोडेसे कारले होते तेही तळून घेतलेत. तर मस्त अशी हे कुरकुरीत असे काप होतात, जेवणासोबतही आपण खाऊ शकतो. तर यावर मी थोडंसं आमचूर पावडर घातलं किंवा चाट मसालाही घालू शकता. नसेल चाट मसाला किंवा आमचूर पावडर घालायचं तरी काही हरकत नाही. अशीही ही कारली मस्तच लागतात. थोडंसं आमचूर पावडर घालून मिक्स करून घेतलं आणि मस्त अशी ही कारल्याची काप तळले गेले. हे पहा, अगदी कुरकुरीत झाले आहेत, अगदी चुराचुरा असा होतोय या कारल्याचा. हे पहा, एकदा करून ठेवले की आठवडाभरही खाऊ शकतो फ्रीजमध्ये ठेवून आणि प्रवासातसुद्धा 3 ते 4 दिवस आरामात टिकतात. रेसिपी आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारेही सांगा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.